Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे ज्येष्ठ गौरी पूजन आणि त्यानिमित्ताने मी बनवते पोळ्या. आता सगळीकडेच पोळ्या असणार आहेत आजच्या दिवशी तरी. गावी तर टोटल ए टू झेड गावा म्हणजे घरामध्ये पोळ्याच असतात आणि गणपती गौरी ज्यांच्या घरी असतात तर शंभर टक्के त्यांच्या घरी तेच असतं. तर इकडं काय आपल्या घरी गणपती पण नाही आहे किंवा गौरी पण नाही आहे, तरी पण म्हटलं की चला पोळ्या भरपूर दिवस झालं नाही बनवल्या आणि त्यानिमित्ताने बनवूया आपण, तेवढीच गावाकडची आठवण पण. तर आठवण म्हणजे खूप साऱ्या आठवणी आहेत गावाकड गावाकडच्या, कारण जेव्हा पूजन असतं गौरीचं तेव्हा मस्त तयार होऊन आमच्या इकडे सगळ्या बायका म्हणजे आजच्या दिवशी फराळ वगैरे ठेवला जातो गौरीपुढे, जे काय बनवलं असेल ते, आणि सगळ्यांच्या घरी पोळ्याचा स्वयंपाक असतो, नैवेद्य दाखवला जातो आणि सगळ्याजणी संध्याकाळी म्हणजे सगळ्यांच्या घरी हळदी कुंकवाला जातात. आमच्या इकडे तरी हळदी कुंकवाला आम्ही पण मुली सगळे जातात, मुली फक्त जेंट्स नाही लेडीजच, मुली आणि बायका जात असतात. मग हातामध्ये एक पिशवीच घ्यायची प्रसादासाठी, कारण प्रसाद एवढा वाटला जातो ना की एवढा खाणं पण होत नाही. मग पिशवीच सगळ्याजण एक एक पिशवी घेऊन जातात, त्याच्यामध्ये प्रसाद जो काय देतील ते ठेवायचा. खूप मज्जा येते हळदी कुंकवाला, प्रत्येकाच्या घरचं डेकोरेशन बघायला मिळतं त्यानिमित्ताने. असं तर कोणी कोणाच्या घरी जात नाही, पण त्या गौरीच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्यांच्या घरचं डेकोरेशन हे ते बघायला मिळतं. मस्त मस्त केलेली सजावट, कोणाची छान आहे, कोणी कसं केलं आहे, कोणी कोणती थीम केली, सगळं. आणि मग थोडीशी आयडिया पण येते कोणाकोणाला आणि सगळंच होऊन जातं. तेवढंच बायकांना रिलॅक्स पण तेवढ्या त्या दिवशी खूप मस्त वाटतं. आता त्या आठवणी येतात गावाकडची. आमच्या इकडे तर असं खेळत वगैरे नाहीत, कोणाकोणाच्या इकडे फुगड्या वगैरे काय काय खेळतात, तर ते तर नाहीत खेळत, पण हळदी कुंकवाला मात्र जातात. हळदी कुंकू ज्या दिवशी असतं त्या दिवशी लय मज्जा येते. तर बघा इथे पोळ्यांसाठी मी डाळ शिजवत ठेवली कुकरमध्ये, त्याच्यानंतर भात झालेला आहे आणि मला सुचतच नव्हतं मी काय करू, खूप गडबड झालेली माझी. तर मी गा गेल्या व्हिडिओत जसं सांगितलं तसं मला झोपच जास्त येते आणि तसंच झालं. दुपारी पण मी झोपलेले आणि जागच नाही लवकर, म्हणजे उठूशीच वाटत नाही, एवढा कंटाळा येतोय की अक्षरशः असं वाटतंय अजून झोपावून. डोळ्यावर एवढी झोप होती ना माझ्या, तरी पण मी पाच वाजता उठले का तर पोळ्या करायच्या होत्या म्हणून, आणि लगेच लागले कामाला. तर इथं मी वेलची भाजून घेतली आहे वेलची मी डायरेक्ट साली सकटच भाजते. भाजल्यानंतर बघा अशी टम्म फुगते ती, थोडीशी नॉर्मल भाजायची आणि डायरेक्ट मिक्सरला बारीक करते. मग ती तशीच केली तरी चालती किंवा साखर टाकून केली, थोडीशी असेल तर साखर ॲड करून साखर ॲड करून बारीक होते आणि जास्त असेल तर मग तशी पण होते फक्त. पण मी साली सकाळ सगळीच एकदम बारीक करते. आणि असं पण आपण कधी खीर कधी काय काय करतो त्याला पण वेलची पूड घरात लागतेच, त्यामुळे एकदमच करून ठेवते. तर माझी संपली होती, मग मी आता करायला घेतली. आणि आता इकडं डाळ पण शिजली. मी आधी कुकरला एक शिट्टी करून घेतली, कारण जास्त गाळ होऊन पण द्यायचा नव्हता आणि येळवणी पण आपल्याला आमटीसाठी लागतं, त्याच्यामुळे थोडीशी एक शिट्टी काढली आणि परत लगेच गरम पाणी ओतून थोडा वेळ कुकरमध्ये शिजू दिली डाळ. मग छान येळवणी पण निघतं. आता आम्ही येळवणी म्हणतो, कोणाकोणाकडं काय म्हणतात काय माहिती. त्याच्यानंतर बघा इकडं डाळ काढून घेतली, गूळ बारीक चिरला. मसाल्याची पण तयारी करायची होती आमटीसाठी. आमटीसाठी जास्त काय मसाला नाही, फक्त लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचाच घालते मी. छान होती आमटी. आणि अजून पापड तळायचे होते, त्यासाठी कढईत तेल ठेवलेलं, पण म्हटलं की आधी डाळीचं म्हणजे हे करून घ्यावं, पुरणाची तयारी करून घ्यावी आणि त्याच्यानंतर मग तळण तळावं. अजून मला पीठ पण मळायचं बाकी होतं, पीठसुद्धा मी मळलेलं नव्हतं. खूप माझी गडबड झाली आणि काही झालं, माझं डोळे खूप दुखत होते झोपेमुळं, काय सुचतच नव्हतं मला की काय करून मी काय नाही, असं खूप गडबडल्यासारखं झालेलं. पण पोळ्या आजच्या एक नंबर झालेल्या, ह्यांना पण लय आवडल्या. आणि आजच्या पोळ्या मी बनवल्या ना, त्या आमच्या इकडे जशा बनवतात तशा पद्धतीने मी बनवल्या, कारण बरेच दिवस झाले मी बनवल्या नव्हत्या अशा पद्धतीने. मी यांच्या इकडे जशा बनवतात ना पिवळ्या कलरच्या, त्या थो तशा बनवते दरवेळेस, पण यावेळेस फक्त गव्हाच्या पिठाच्या आणि आमच्या इकडे बनवतात तशाच मी बनवल्या. तर ना अगोदर मी गूळ टाकला ना, एवढं पाणी सुटलेलं डाळीला, एवढं पाणी की म्हटलं आता काय खरं नाही, पातळ होणार पुरण शंभर टक्के. तर मला लय अशी काळजी वाटत होती की आता पातळ झालं तर काय करायचं, केलंय हे पण. आणि थोडी जास्तच मी डाळ घातलेली, म्हटलं पुरण राहिलं पुरण राहिलं तर आराध्याला पोळ्या आवडतात, मग पुरण असलं तरी ते टिकतं आठ दिवस तरी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर टिकतं, कधी पण ती म्हटली तर मग पोळ्या म्हणजे करता येतील. त्यामुळे मी थोडीशी जास्तच डाळ घातलेली, कारण तिला पोळ्या भयंकर आवडतात. त्या दिवशी पण आम्ही गणपतीसाठी शेजारी गेलो होतो, तर त्यांना पण माहिती आहे आराध्याला पोळ्या आवडतात, म्हणून त्यांनी जेवायलाच बोलवलेलं आम्हाला. दीड दिवसाचाच गणपती होता, मी दाखवलं पण तुम्हाला. तर त्यांच्या घरी दरवर्षी पोळ्याच असतात आणि दरवर्षी आम्ही तिथे जेवायला असतो. ह्या वर्षी पण गेलो होतो तेव्हा, त्यामुळं तेव्हाच तिथं आराध्यानं खाल्लेल्या पुरणपोळ्या. तर इथं बघा मी पीठ भिजत ठेवलं आणि असं ठेवलं आहे. आता पहिल्यांदाच मी या पद्धतीने पोळ्या करते, म्हणजे पीठ असं पाण्यात ठेवून भिजवून. माझी बहीण करायची पण मी कधी बघितलं नव्हतं ती कशी करते काय करते, तेवढं आपण लक्ष देत नाही पहिल्यांदा. आणि आता मला काळजी लागली की पहिला मी कुटाणा केला आहे हा पीठ पाण्यात ठेवायचा, बघितलेलं पण मी एक दोन जणांचं.
व्हिडिओ वगैरे. तर म्हटलं बघूया ट्राय करून. ठेवलं आहे पण आता कसं होतं आहे, कसं पुढं करायचं हे मला काहीच माहीत नव्हतं. तरी म्हटलं चला ट्राय तर करूया, केल्याशिवाय काय आपल्याला जमणार नाही. तर पहिल्यांदाच मी असं पाण्यात पीठ ठेवून पोळ्या करणार होते. त्याच्यानंतर गरम गरम लगेच पुरण वाटायला घेतलं चाळणीमध्ये. तर मला तर बघा हातानं वगैरे कोणी कोणी चमचा, कोणी कोणी काय काय तांब्या घेतात, मला जमतच नाही फुलपात्र घेतल्याशिवाय. मला फुलपात्रच बरं पडतं, फुलपात्रानंच व्यवस्थित ते पुरण करता येतं, नाहीतर मला येतच नाही करायला. त्यामुळे मी फुलपात्र घेत असते. कोणी कोणी तांब्या पण घेतं, पण मला एवढा मोठा तांब्या ते धर धरायला जमतच नाही. तर पुरण पण छान झालेलं, मला वाटलेलं की पातळ होईल पण नाही झालं, पाणी आटलं त्याच्यातलं आणि मस्त झालं. काळा गुळ टाकलेला त्याच्यामुळे थोडंसं असं दिसतंय. तर पुरणामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडीशी हळद टाकलेली, त्याच्यामुळं असं दिसतंय. तर हळद पण टाकतात आमच्या इकडे थोडीशी पुरणामध्येच, पिठामध्ये नाही टाकत. मग मी सेम ठरवलेलं की जिकडं आमच्या तिकडं करतात तसंच करायचं म्हणून. त्याच्यानंतर पुरण गरम गरम जेवढं आपण वाटू ना तेवढं लगेच वाटून होतं, थंड झाल्यानंतर अजिबात वाटायला येत नाही. तर माझ्या इथं पोटात दुखत होतं, त्याच्यामुळे मी असे करत होते. काय माहीत अचानकच माझ्या पोटात दुखायला लागलेलं आणि हे काहीतरी विचारत होते. हे आले होते ऑफिसवरनं नुकतेच आणि माझी गडबड झा चाललेली यासाठी, कारण मी माझ्या मावस भावाला जेवाय बोलवलेलं. तो एकटाच असतो आणि कधी असं पोळ्या वगैरे काय केलं की मी बोलवते त्याला जेवाय. मग त्याला बोलवलेलं आणि त्याला कामावर जायचं असतं. आठ वाजेपर्यंत त्यांना सांगितलेलं आणि आठ वाजलेले आणि मला पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. त्याला म्हटलं दहा मिनटं थांब, पटकन गरम गरम पोळ्या लाटल्या आणि त्याला दिल्या. पहिलंच जेवायला दिलं, नैवेद्य काढून, नैवेद्य काढला एक छोटासा बनवला आणि मग त्याला लगेच जेवायला दिलं आणि तो जेवून गेला. तो जेवून गेला की लगेच ह्यांना पण गरम गरम पोळ्या दिल्या करून आणि ते पण जेवले. आणि बाहेर पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन चाललेलं, तर लगेच आम्ही बघायला गेलो. आणि असं विसर्जन किंवा काय असं वाजायला लागलं की बघायला आवडतं. मग आराध्या, मी, आदिराज तिघं पण गेलो. आणि गेल्या आल्यानंतर बघा इथे मस्त मी गरम गरम आम्हाला पोळ्या केल्या आणि मग जेवायला घेतलं. तर बघा मस्त कटाची आमटी, गुळवणी आणि पोळ्या आणि पापड वगैरे तळण. तर भजी मी नाही करत, कधीच नाही करत पुरणपोळ्या केल्या, मला कंटाळाच येतो. तर भजी नव्हती केलेली. तर जेवण झाल्यानंतर नको नको म्हणत असताना यांनी कॅरम खेळायला बसवलं, कारण मला भांडी भर एवढी घासायची होती ना, पूर्ण किचन भरलेलं, तरी पण ह्यांनी जबरदस्ती म्हटले एक डाव खेळूया आणि दोन डाव खेळले. आणि त्याच्यानंतर बघा अकरा वाजले आणि त्याच्यामध्ये बिग बॉस लावलेलं. बिग बॉस म्हटलं की मग माझं तर लक्षच नसतं कुठं. बिग बॉस पहिल्यापासूनच मला जास्त आवडतं आणि बिग बॉस बघत बघत मग एवढा टाईम झाला की अकरा वाजले. मग अकरा वाजता आले भांडी घासाय. तर बघू शकताय किचनवर एवढा सगळा राडा ठेवून मी बसलेले, इच्छा नसताना सुद्धा. तर कुठनं सुरुवात करू हेच काय कळत नव्हतं मला, कोणतं आधी उचलू हे काय कळत नव्हतं, एवढं कन्फ्यूज झालेलं. काही झालं तरी काम हे करावं लागणारच होतं आणि त्याच्यामुळे घेतलं उरकायला जे जे राहिलेलं होतं शिल्लक.
तर ते फ्रीजमध्ये आधी ठेवून घेतलं. त्याच्यानंतर एक एक भांडी मोकळी केली आणि साफ करून किचनवर ठेवली. तर किचन एवढं छोटं आहे ना की ठेवायलासुद्धा भांडी जागा नसते, एवढं किचन छोटं आहे. मला तर लय हे होतं, पण आता आपले भाड्याची रूम आहे त्याच्यामुळे ॲडजस्ट करावं लागतं. तर सगळी भांडी म्हणजे पूर्ण टोटल बेसिंग भरून किचनवरती भांडी एवढी होती आणि घासल्यानंतर पूर्ण जाळी भरली आणि परत आणखी काही शिल्लक होती, एवढी भांडी होती.
ओ पप्पा, पप्पा, हे करा झाडू फॅनचा मारा. मला पण मोदक दे.
तर जेवण झाल्यावर मला एवढा कंटाळा येतो ना भांडी घासायचा दररोजच, पण आज एवढा होती भांडी की घासावीच लागणार होती. आणि फायनली सगळं काम उरकलं आणि बारा वाजले झोपायला. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.
बाय.